कोल्हापूरची पूर परिस्थिती आणखीन गंभीर. राधानगरी धरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले असून त्यातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झाला आहे. पंचगंगा नदी आधीच धोका पातळीच्या वर वाहत आहे. त्यातच राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग काढल्यामुळे कोल्हापूरवर महापुराचे संकट वाढले आहे. हवामान खात्याने दिनांक 26 व 27 जुलै 2024 रोजी कोल्हापूरला अतिवृष्टीचा इशारा ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालय दिनांक 26 व 27 जुलै 2 दिवस शाळा बंद ठेवण्याचे आदेश श्री अमोल येडगे, जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, कोल्हापूर यांनी दिले आहेत. अनिल सांगळे यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Panhala.